प्रचार दौरा सुरू आहे सध्या साहेबांच्या प्रचारामध्ये काय मतदारांना कसं आवाहन करायला आता ला फक्त मोजून सात दिवस राहिलेली आहे आणि चांगला प्रचाराचा दौरा ही निवडणूक सर्व लोकांनी हातामध्ये घेतली सर्व कार्यकर्त्यांनी आणि थोरात साहेबांच्या पाठीमागे सर्वांना माहित आहे की थोरात साहेब हे तसं व्यक्तिमत्व आहे जे लोकांना सोडत चालत लोकांच्या सुखादुखामध्ये राहतं आणि अडचणीमध्ये ते राहत आणि आपले सर्व लोक त्यांच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणे उभे आहेत खूप उत्साह सर्वांमध्ये आहे खूप आनंदीत सर्वजण आहे आणि अतिशय उत्साहामध्ये सर्व प्रचाराचे ज्या राणी असतील ज्या फिल्म असतील सर्व स्वभाव खूप चांगल्या होत आहेत बरेचसे प्रश्न अजून त्याच्यावरती काम करायचं आहे थोरात साहेबांच्या थो माध्यमातून आपण ते पुढे करतच राहणार आहोत तालुका आपला खूप मोठा आहे म्हणजे एकशे बहात्तर गावं आहे दोनशे पन्नास वाड्या वस्त्या आहेत शंभर किलोमीटरचा सर्कम्फरन्स असा असलेला तालुका आहे त्याच्यामुळे ते मी जेव्हा सांगत असते किती डोंगर पण आहे दरी पण आहे नदी पण आहे पठार भाग पण आहे आणि आपला दुष्काळी पठार सुद्धा आहे तर असा वेगवेगळ्या भिन्न भिन्न प्रकारचा हा तालुका आहे त्याला प्रत्येक गोष्टी वरती काम करण्याचं काम थोरा साहेबांनी मागच्या चाळीस वर्षामध्ये केलेलं आहे तिथून पुढे सुद्धा जे निळवंडाचं पाणी आलेलं आहे ते पाणी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत प्रत्येक गावापर्यंत कसं पोहचेल दे ते त्याच्यावरती थोरात साहेबांनी ऑलरेडी काम चालू केलेलं आहे आणि पुढच्या काही काळामध्ये हे सर्व गावं जे आहे हे पाण्या पाण्याचं वासून वंचित राहणार नाही अशी खात्री मला आहे आपल्या सर्वांना मी थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते वीस तारखेला पंजालाच मतदान करायचं आहे दोन नंबरचा क्रमांक आहे थोरात साहेबांचा सा पंजाब हा ह्याला मतदान भरभरून आपल्या सर्वांना करायचा आहे एवढंच आव्हान मिळते